तर शुभ दुपार मैत्रिणींनो, आज दुपारी दुपारी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. आणि बघा इकडं आपलं नारळाचं झाड आहे, त्याच्या फांद्या एकदम ही लाईटीची तार आहे, त्या तारेला लागत होत्या म्हणून छाटणी केलेली आहे. सगळं गबाळ गुबाळ आणि त्या तारा आता इकडं आपल्या शेतामध्ये पिटून दिलेले आहेत. हे बघा भला मोठा ढिगल केला आणि सगळं गबाळ आणि त्याच्यावर ह्या फांद्या नारळाच्या फांद्या टाकून दिलेल्या आहे. तर चालले हे गबाळ गुबाळ पेटून. आणि दुपारी दुपारी मैत्रिणी मी निघालेले आहे आपल्या गावामध्ये, आज ग्रामसंघाची मीटिंग आहे म्हणून. तर चला आता तिथे गेल्यावर भेटूया. ग्रामसंघाचे अध्यक्ष आहे आणि आता आपल्या इथे ग्रामसंघाची मीटिंग भरलेली आहे, सगळं महिला वर्ग वगैरे आलेले आहे.
लवकर ये.
पहिली महिलांची स्थिती कशी होती आणि आता हा ग्रा म्हणजे बचत गट तयार झाल्यावर त्यांना शासन निधी देतं आणि त्या निधीतून पुढं कसं जायचं, कसे छोटे मोठे व्यवसाय करायचे, तर यावर आधारित एक गोष्ट आहे, कमलाची गोष्ट. तर आपल्या योजनाताई आता ह्या ही गोष्ट सांगणार आहे. तर सर्वांनी लक्ष देऊन चित्त एक चित्ताने ऐका आणि त्यावर तुम्हाला प्रश्न देखील विचारले जाणार आहे, तर सगळ्यांनी त्याचे उत्तर देखील द्यायचे आहे. तर योजनाताई करा चालू तुमची गोष्ट.
शहरापासून अगदी थोड्याशा अंतरावर म्हणजे जवळच्या एका खेडेगावामध्ये कमला नावाची एक महिला राहत होती. तिच्या घरामध्ये तिचे पती आणि छोटी लहान तीन मुलं असं एकूण पाच लोकांचं कुटुंब होतं. या पाच लोकांच्या कुटुंबामध्ये आता खेडेगावात, आपणही खेडेगावाच्या आजूबाजूला किंवा खेडेगावातच राहतो. खेडेगावामध्ये थोडंसं रोजगाराच्या संधी माफक असतात किंवा काही वेळेस रोजगार भेटतो नाही भेटतो. हिचंही परिस्थिती थोडीशी सर्वसाधारण होती. कधी रोजगार भेटायचा कधी नाही भेटायचा. परिस्थिती हलाखीची असल्यामुळं मग आता उदरनिर्वाह कसा करायचा, ह्या पाच लोकांचा उदरनिर्वाह कसा करायचा हा मोठा प्रश्न त्या कुटुंबासमोर होता. या अनुषंगानं मग त्या तिच्या पतीच्या मित्रांनी काय केलं की त्यांना सल्ला दिला की आपल्याकडं गावाकडं जर हे रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाहीये, आपल्याला त्या प्रमाणात इन्कम भेटत नाहीये, की आपण आपलं घर एक उत्तम प्रकारे चालवू शकतो. असं जर आपल्याला इथं उत्पन्न मिळत नाहीये तर आपण शहरात जाऊन पैसे कमवण्याचा विचार करूयात. पत्नीला सांगितली, ती काही त्यांच्यासोबत जायला तयार नव्हती, कारण मुलं लहान होती. शहरात गेल्यानंतरही खर्च वाढतात किंवा बाकीच्या गोष्टींमुळं मग पण मग तिने पतींना मात्र जाण्याची परमिशन दिली की नाही तुम्ही जाऊ शकता म्हणून. तर किती झालं तरी तीन लहान मुलं घेऊन हिला गावी राहायचं होतं. जड अंतकरणानं बिचारीने त्या पतीला मात्र जाण्याची परमिशन दिली. पती शहरात गेले. जायच्या आधी त्यांनी काय केलं, स्वतःकडे थोडेफार जे पैसे वगैरे असतील ते हिला घर खर्चासाठी दिले आणि ते गेले.
त्याच्या चार्टवर आपला विषय काय आहे, आपण प्रशिक्षण कशावर देतो, दूरदृष्टी विकास आराखडा. तुमच्या ग्रामसंघाचं नाव टाकायचंय आणि दूरदृष्टी विकास आराखडा यावर आपण प्रशिक्षण घेतोय म्हणल्यावर हेडलाईन ती येणार आहे. आणि ज्याच्या त्याच्या ग्रुपचं नाव टाकायचं. ग्रुप क्रमांक एक मी स्वतः, ग्रुप क्रमांक दोन कुटुंब आणि ग्रुप क्रमांक तीन गाव, असा विषय येईल तुमचे.
सांगायचे बरं का सगळ्यांनी.
तर इकडे आता सगळ्या महिलांचे ग्रुप केलेले आहे. इकडं पहिला ग्रुप तयार झालेला आहे, त्यांना एक चार्ट दिलेला आहे. त्यानंतर इकडे दुसरा ग्रुप आहे आणि त्यानंतर इकडे तिसरा. तर हे प्रशिक्षण अशा बद्दल आहे, सर्वांच्या लक्षात आलं ना? तर बचत गटात आपण आलो तर आपण आल्यावरती आपली काय प्रगती झाली, याआधी आपण कसं होतो, आल्यानंतर काय प्रगती झाली आणि इथून पुढे पाच वर्षाने आपली काय प्रगती होणार आहे. हा, मग हे हे तुम्हाला सगळ्यांना दिलेलं आहे. तर पहिला पहिला ग्रुप तुम्हाला कशा विषय दिलेला आहे?
कचेश्वर ग्रामसंघ तुमचा.
हा, मी स्वतः मी स्वतः म्हणजे मी स्वतः या आधी कशी होते, आता सध्या कशी आहे आणि पाच वर्षांनी काय बदल होणार आहे, बचत गटात आल्यावर पाच वर्षांनी काय बदल होणार आहे.
त्यांना सांगा तुम्हाला विषय काय.
आणि दुसरा चार्ट इकडे आपला तुम्हाला काय कुठला विषय दिलेला आहे? माझे कुटुंब. तर माझे कुटुंब पहिले कसे होते, सध्या कसे आहे आणि पाच वर्षांनी काय बदल होणार आहे. दुसरे चार्ट ह्या पद्धतीने आहे.
नाही, पाच वर्षानंतरचाच विचार करायचा.
आणि इकडे हा पाच वर्षानंतर विचार करायचा. इकडे आपला तुम्हाला कसला विषय आहे?
म्हणजे पाच वर्षानंतर आपल्यात काय बदल असेल?
माझे गाव. पाच वर्षानंतर बचत गटात आल्यानंतर आपली काय सुविधा झाली, आपल्याला शासनाचे काय काय निधी आले आणि माझा गाव कसा किती सुंदर होणार आहे, काय होणार आहे, हा आपण आत्ताच विचार करायचा आहे. पाच वर्षानंतर काय बदल होणार आहे. तर असा चार्ट दिलेला आहे. बघूया आता प्रत्येक जण कशा पद्धतीने आपलं याच्यावरती वर्गीकरण करतंय. तर चला आता सगळ्यांना हा
वर्गीकरण एकदम छान पद्धतीनं कॉम्पिटिशन असं वर्गीकरण झालं पाहिजे.
आता तिन्ही गटांचे व्यवस्थित आले पाहिजे, कारण कुणाचा नंबर येतो म्हणजे पाच वर्षानंतर आपली काय सुधारणा होती हे कळणार आहे. तर असं छानपैकी आता बचत गटाचं इथे प्रशिक्षण चाललेलं आहे. प्रशिक्षण काय आहे सगळ्यांच्या लक्षात आलं ना? हो ताई, प्रशिक्षण काय?
प्रशिक्षण एकदम हसून खेळून घ्यायचे, गांभीर्य असं चेहऱ्यावर अजिबात हे ठेवायचं नाही.
पहिला चार्ट.
ग्रुप क्रमांक एक, विषय आहे मी स्वतः दृढ दृढ दृष्टी विकास आराखडा.
हा,
याचे विषय आहेत पाच वर्षानंतर माझा आरोग्य उत्तम असेल किंवा आहे. पाच वर्षानंतर मी स्वतः पदवीधर आहे. मी स्वतः पाच वर्षानंतर सरपंच आहे. मी आर्थिकदृष्ट्या पूर्ण सक्षम आहे. माझा मोठा मॉल स्थापन झालेला आहे. माझ्या मॉलमध्ये गावातील अनेक महिलांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. एक आदर्श महिला तसेच एक आदर्श आई आहे. पाच वर्षानंतर माझे स्वतःचे घर घर आहे. पाच वर्षानंतर मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. पाच वर्षानंतर माझ्या गायांचा मुक्त गोठा आहे.
पाच वर्षानंतर एवढी सुधारणा होणार आहे. मी स्वतः. दुसरा चार्ट आहे माझे कुटुंब, शिक्षण. मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी शहरात आलेले आहे.
शहरात असल्यामुळे मी व माझे कुटुंब चांगले जीवन जगत आहोत. त्यानंतर सामाजिक समस्या, माझी आर्थिक परिस्थिती बचत गटामुळे सुधारलेली असल्यामुळे मला कुठल्याही प्रकारची आर्थिक समस्येला तोंड द्यावे लागत नाही आहे. उपजीविका, बचत गटात असल्यामुळे मी स्वतः सक्षम झालेली आहे व तिची चांगली उपजीविका परिपूर्ण झालेली आहे आणि पाया परिपूर्ण झालेली आहे. पायाभूत सुविधा बचत गटात असल्यामुळे माझ्या कुटुंबाचा पाया मजबूत झालेला आहे व माझे पूर्ण सगळे स्वप्न पूर्ण झालेले आहे, सर्व अपेक्षाही पूर्ण झालेल्या आहे. हक्क व अधिकार, बचत गटात असल्यामुळे शासनाचे योगदान मिळालेले आहे, त्यामुळे भरपूर असा निधी मिळालेला आहे, अनुदान मिळालेले आहे. कुठल्याही प्रकारचा निर्णय मी स्वतः म्हणजे घेते. हक्क व अधिकार मला व माझ्या कुटुंबाला मिळालेला आहे. बचत गटामुळे माझे सर्व कुटुंब सुखी झालेले आहे. असं.
समजलं का? ग्रुप.
विकास आराखडा गट नंबर तीन, विषय माझे गाव. माझे गाव हे विकसित व सक्षम आहे. गावात रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध आहेत. आरोग्य, नियमित आरोग्याची काळजी घेतात. स्वच्छ पाणी पुरवठा होतो. पुढील पाच वर्षात मोठे आरोग्य केंद्र सुरू होणार. शिक्षण, गावात पहिली ते बारावी पर्यंत शिक्षण सुविधा उपलब्ध आहे. गावात डिजिटल शिक्षण उपलब्ध आहे. उदाहरण उदाहरणार्थ कॉम्प्युटर, प्रोजेक्टर. पायाभूत सुविधा, आमच्या गावचे रस्ते हे सिमेंटचे झाले आहेत. अजून यात अनेक सुधारणा करू. हक्क व अधिकार, माझे गाव हे दळणवळणाच्या दृष्टीने राष्ट्रीय महामार्गांना जोडलेले आहे. गावात भूमिगत गटारी आहेत. उपजीविका, गावात अनेक छोटे मोठे उद्योग निर्माण झाले आहेत. बचत गटामार्फत अनेक महिलांना गृह उद्योग मिळाले आहेत. बचत गटामुळे शासनाचे अनेक लाभ मिळाले.